हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आज हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहे. कोणाकोणाला आवडतो सांगा बरं हिरव्या हिरव्या मिरचीचा ठेचा आणि भाकरी. तर हे पहा, मी कलरफुल हिरवी मिरची घेतली. तर मी मस्त असा ठेचा बनवणार आहे, कारण माझा फेवरेट ठेचा आहे आणि माझ्या मुलीला पण खूप आवडतो. तर तुम्हाला कोणाकोणाला आवडतो ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि फेसबुकला पण व्हिडिओ पडणार आहे हा आणि यूट्यूब चॅनलला पण. तर माझं यूट्यूब चॅनल आहे सुजाता लटके नावाने आणि फेसबुक पण आहे सुजाता लटके नावाने. तर तुम्ही फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघा मी ठेचा कसा, माझी पद्धत अशी आहे, तुमची पद्धत कशी आहे बघा, की मला असं असा ठेचा खायला आवडतो. मी जास्त तिखट मिरचीचा खात नाही, कारण तिखट मिरची खाल्ल्यानंतर ना काय प्रॉब्लेम होतो हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळं मी तिखट मिरचीचा काही खात नाही. तर मी आता मिरची भाजून घेते छान अशी, तेल टाकून भाजून घेते मिरची. अगोदर तेल टाकायच्या अगोदर थोडी नॉर्मली भाजली, कारण ती तडतड उडणार नाही. तेल टाकल्यानंतर ना मिरची अशी उडती ना तडतड, त्याच्यामुळं आपण नंतरनं तेल टाकलं. आणि आता मी मिरची साईडला करून घेते. त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे लसूण वगैरे, म्हणजे तेलामध्ये फ्राय करून घ्यायला लसूण शेंगदाणे सगळं टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर बघा तुम्ही कशी मिरची छान कलरफुल दिसते. म्हणजे ही खरी तरी हिरवी मिरची होती, पण कलरफुल झाली ती घरी आणल्यानंतर ना. तर याच्यामध्ये जिरे आणि शेंगदाणे लसूण टाकलं आहे. आता मी ते छान असं फ्राय करून घेते, भाजून घेते त्याला चांगलं असं. हे बघा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्हाला कोणाकोणाला ठेचा आवडतो ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता आपण हे बघा मिक्स करून ते भाजून झालेलं आहे चांगलं. तर आता मी याच्यावरती ताट झाकून ठेवणार आहे. माझ्याकडून स्किप झालं ताट झाकून ठेवलेला व्हिडिओ मी घेतला नाही याच्यामध्ये. तर मी आता डायरेक्ट मिरची काढून घेतली, कारण तो व्हिडिओ मी टाकायला विसरले, याच्यामध्ये डिलीट झाला माझ्याकडून चुकून. तर मिरची काढून घेतली मी. आता गॅस बंद करून थोडी थोडा वेळ मिरची आपण थंड व्हायला ठेवूया, कारण गरम गरम मिक्सरला वाटू शकत नाही, त्याच्यामुळं थोडंसं थंड करूया. आणि आता हे थंड झाली आहे, हे पहा. मीठ घालून घेते, चवीनुसार मीठ टाकायचं, कारण तिखट कमी आहे त्याच्यामुळे मी मीठ कमी टाकले, कारण मला थोडी झणझणीत पाहिजे होतं म्हणून. आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मस्त असा झणझणीत ठेचा भाकरी दही खाणार आहे आपण. तर कोणाकोणाला आवडतं हे पहा. मस्त बारीक करून घेतले मी.
जास्त बारीक नाही करायचा, थोडेसे शेंगदाणे अर्धे अर्धे राहिले पाहिजे त्याच्यामध्ये, असं करायचा. हे पहा, मी जास्त बारीक नाही बनवलेला, कारण तो असं खाताना दाताखाली असा शेंगदाणा आणि मिरचीचा बी लागला ना, एकदम छान टेस्ट मस्त येते. तर मी आता भाकरी घेतली प्लेटमध्ये आणि त्याच्यावरती ठेचा आणि दही टाकणार आहे. तर बघा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले सांगा बरं, पटकन पटकन कमेंट करून सांगा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले ठेचा, भाकरी आणि दही बघून. पटकन मी ह्या चिनी मातीचं भांडं आहे माझ्याकडे छोटं, मी त्याच्यामध्ये दही लावले. तर हे पहा दही किती छान लागले. म्हणजे आता हे आपण पॉकेटमधलं दूध घेतो ना, त्याच्यामुळे एवढं घट्ट लागत नाही, पण तरी छान लागले दही, मी घरी बनवले. हे पहा आता मी ठेचा आणि भाकरी खाणार आहे. तर कोणाकोणाला आवडते आणि कोणाकोणाला तोंडाला पाणी सुटले त्यांनी पटकन कमेंट आणि लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि शेअर करा. मला तर खूप आवडले, असं कंट्रोल होईना, आता मी खाणार आहे. चव कशी झाली ती एक नंबर टेस्टी मस्त अशी छान झाले, कारण माझ्या आवडीचं आहे. ठेचा आणि दही असेल तर मी भाजी वगैरे काही बनवत नाही, तिन्ही टाईम हेच खाते, कारण माझं फेवरेट आहे. मला खूप खूप आवडतं हे खायला, एक नंबर मस्त आणि भन्नाट लागतं खायला खूप.